लाडक्या बहिणींचे पैसे कधी जमा होणार? उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं तारीख. बघा बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की लाडक्या बहिणीचे पैसे कधी जमा होणार. बघा, उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं आहे की या तारखेला तुम्हाला लाडक्या बहिणीचे जानेवारीचा हप्ता जमा होणार आहे. ती काय तारीख आहे या पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. आमच्या चॅनलवर तुम्हाला ऑथेंटिक आणि रिअल बातमी पाहायला मिळते. तर चला बघूया उपमुख्यमंत्री अजित पवार काय म्हणत आहेत आणि त्यांनी कोणती तारीख सांगितली आहे. तर तुम्हाला आता यूट्यूबमध्ये आता फेक बातमी बघायची काही गरज नाही. उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ठामपणे सांगितलं आहे की या तारखेच्या आतमध्ये सगळ्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये एकवीसशे रुपये जमा होणार आहेत. आता पंधराशे रुपये नाही, आता बघा पंधराशे रुपये नाही तर थेट आता पंधराशे रुपयेवरून तुम्हाला एकवीसशे रुपये तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. तर चला बघूया काय म्हणतायत उपमुख्यमंत्री अजित पवार. तर बघा, लाडकी बहीण योजना ही निवडणुकीच्या आधी प्रचंड गाजली. ही योजना निवडणुकीपुरती मर्यादित आहे, नंतर बंद केली जाईल, या योजनेचे पैसे मिळणारच नाहीत अशी टीका विरोधकांकडून होत होती. बघा, ही मात्र गोष्ट खरी आहे. विरोधक म्हणत होते की ही योजना फक्त निवडणूक निवडणुकीपर्यंतच मर्यादित आहे, ही योजना बंद होणार आणि लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत, ही योजना सुरूच राहणार असं सत्ताधाऱ्यांनी तेव्हाही सांगितलं आणि निवडून आल्यानंतरही ते सांगितलं. दरम्यान लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी जमा होणार याबाबत अजित पवार यांनी भाष्य केलं आहे. तसेच लोकसभा निवडणूक निकाल आणि विधानसभा निवडणूक निकालावरही ते बोलले आहेत. तर चला बघूया त्यांनी काय बोलले आहेत. काय म्हणाले अजित पवार? बघा, अजित पवार म्हणत आहेत, कधी कधी अपयश येतं पण ते अपयश कायमचं नसतं. विधानसभा निवडणुकीनंतरच आमची जबाबदारी वाढली आहे. महायुतीला लोकसभेच्या निवडणूक निकालानंतर केवळ सतरा जागा मिळाल्या होत्या, मात्र आता वेगळं चित्र आहे. विधानसभेला आपल्याला चांगले यश मिळाल्याचे अजित पवार यांनी म्हणाले. कोणतंही यश अपयश कायमचं नसतं, आपल्याला सातत्य टिकवायचं आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. लाडक्या बहीण योजनेच्या अंतर्गत एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन. बघा, महायुती सरकार निवडणुकीपूर्वी म्हटलं होतं की आम्ही एकवीसशे रुपये देणार, त्याबाबत अजित पवार काय म्हणतात ते बघूया आपण. बघा, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील महिलांना महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. मात्र विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकार आल्यानंतर महिलांना एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी दिले होते. बघा, निवडणुकीपूर्वी महायुतीचे सर्व नेते म्हणत होते की आम्ही पंधराशे रुपयेवरून डायरेक्ट एकवीसशे रुपये करणार. आता ती एकवीसशे रुपये तुम्हाला कधी मिळणार आहे? हे जानेवारी महिन्यातच मिळणार आहे. आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटले आहे, त्यांनी एक तारीख सांगितलं आहे, ती तारीख मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या तारखेला तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटमध्ये एकवीसशे रुपये जमा होणार आहे. ज्या प्रकारे तुम्हाला नऊ हजार रुपये जमा झाले होते, आता सातवा हप्ता तुम्हाला असंच एकवीसशे रुपये जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला घाबरण्याची काही गरज नाही. ही ऑथेंटिक आणि रिअल बातमी आहे. तर चला बघूया पुढे. तसेच तसेच त्यांच्या जाहीरनाम्यात देखील त्यांनी हा मुद्दा त्यांनी अंतर्भूत केला होता. महायुती सरकार स्थापन होऊन दीड महिना झाला आहे, मात्र महिलांना एकवीस रुपये दरमहा कधी मिळणार हे विचारलं असता अजित पवार यांनी त्याबाबत उत्तर दिलं आहे. तर चला बघूया अजित पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार त्यांनी काय उत्तर दिलं आहे. चुकीचं काम करणाऱ्यांची हकालपट्टी होणार. अजित पवार सध्या पक्षात अनेक जण येत आहेत, पक्षाची बेरीज झाली पाहिजे, मात्र पक्षाला कमीपणा यायला नको. जनमानसात प्रतिमा खराब असलेल्या व्यक्तींना पक्षात स्थान नको असे देखील उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणत आहेत.
गैरवर्तणूक होता कामा नये अशा सूचनाही अजित पवार यांनी केल्या. चुकीचं काम करणाऱ्यांची हकालपट्टी केली जाईल असंही अजित पवार म्हणाले. लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळणार विचारताच अजित पवारांचे उत्तर बघा. लाडक्या बहिणीचे पैसे कधी मिळणार याबाबत विचारताच अजित पवार काय उत्तर दिले. लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळणार या प्रश्नाबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. अजित पवार म्हणाले, सव्वीस जानेवारी म्हणजेच पुढच्या रविवारच्या आत लाडक्या बहिणींचे पैसे जमा होतील. बघा, ही बघा अजित पवार काय म्हणत आहेत. अजित पवार म्हणाले, सव्वीस जानेवारी म्हणजेच पुढच्या रविवारच्या आत लाडक्या बहिणींचे पैसे जमा होतील. या प्रकारे वक्तव्य उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत मित्रांनो, ते म्हणत आहेत की येत्या सव्वीस जानेवारी म्हणजे रविवारच्या आतमध्ये सगळ्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये बघा आता काय म्हणत आहेत ते, उद्यापासून विविध विभागांना भेट देऊन आम्ही भेट करणार आहोत असे अजित पवार म्हणाले. तसंच यावेळी होणारा अर्थसंकल्प हा आर्थिक शिस्त लावणारा असेल असंही त्यांनी सांगितलं आहे. बघा, उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणत आहेत आता येत्या सव्वीस जानेवारी म्हणजे सव्वीस जानेवारीच्या आतमध्ये, रविवारच्या आतमध्ये तुमच्या अकाउंटमध्ये एकवीसशे रुपये जमा होणार आहेत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणत आहेत, उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत हे म्हणत आहेत की तुम्हाला एकवीसशे रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला काही आता घाबरण्याची गरज नाही. यूट्यूबमध्ये तुम्हाला फेक बातमी पाहायची काही गरज नाही. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त आणि फक्त आता वेट करायचं आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला सहा हप्ता मिळालेले आहेत आणि नऊ हजार ज्याप्रमाणे तुमच्या अकाउंटमध्ये आलेले आहेत त्याचप्रमाणे आता एकवीसशे रुपये आता डायरेक्ट तुमच्या अकाउंटमध्ये जानेवारीचा हप्ता मिळणार आहे. आता जानेवारीचा महिन्याचा हप्ता दोन्ही मिळून तुम्हाला एकत्रितपणे हप्ते मिळणार आहेत. आणि आता जानेवारीचा महिन्याचा हप्ता आता सव्वीस जानेवारी म्हणजेच सव्वीस जानेवारी म्हणजेच रविवारच्या आतमध्ये तुमच्या अकाउंटमध्ये एकवीस रुपये जमा होणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या भाषणामध्ये व्यक्त केले आहे. बघा, ही ऑथेंटिक आणि रिअल बातमी आहे. आता एक महत्त्वाची बातमी बघा मित्रांनो, जर तुम्ही इथेपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला या व्हिडिओला एक लाईक करायचं आहे. लाईक केल्यानंतर काय होतं, आम्हाला थोडंसं मोटिवेशन मिळतं. अशी रिअल आणि ऑथेंटिक बातमी मी तुमच्यासमोर आणू शकतो. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, या व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि तुमच्या मित्रांना काय करायचं आहे, व्हिडिओला शेअर करायचं आहे, जेणेकरून त्यांना कळायला पाहिजे की रिअल बातमी आहे. आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे म्हणत आहेत की आता तुम्हाला सव्वीस जानेवारीच्या आतमध्ये तुमच्या अकाउंटमध्ये एकवीसशे रुपये येणार आहे. तुम्हाला फेक बातमी बघायची काही गरज नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि या व्हिडिओला कमीत कमी पाच तुमच्या मित्रांना व्हॉट्सअपमध्ये शेअर करायचं आहे. तुमच्या लाडक्या बहिणींना तुम्हाला शेअर करायचं आहे, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायचे आहे, कारण त्यांनाही कळते की ही रिअल बातमी आहे. आणि उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणत आहेत म्हटल्यावर तुम्हाला शंभर टक्के तुमच्या अकाउंटमध्ये एकवीसशे रुपये जमा होणार आहेत पुढच्या रविवारच्या आतमध्ये. तर त्यामुळे काय करायचं आहे, तुम्हाला व्हिडिओला लाईक करून तुम्हाला पाच मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि तुम्हाला एकवीस रुपये पाहिजे याप्रमाणे खाली कमेंट करायचं आहे. बघा, लाडक्या बहिणींची मागणी असल्याशिवाय गव्हर्नमेंट तुम्हाला पैसे देत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, खाली कमेंट सेक्शनमध्ये जायचं आहे आणि मग मला एकवीस रुपये हवे आहेत या प्रकारे कमेंट करायचं आहे. जोपर्यंत लाडक्या बहिणींची मागणी होत नाही तोपर्यंत गव्हर्नमेंट तुम्हाला पंधराशे रुपयेच देणार. जर तुम्हाला एकवीस रुपये हवा असेल तर तुम्हाला भरभरून कमेंट करायचं आहे, जेणेकरून कोणताही एक अधिकारी हा व्हिडिओ पाहत असेल तर त्यांना वाटलं पाहिजे की हा कमेंटमध्ये खूप महिलांचं मागणी आहे की आम्हाला एकवीसशे रुपये पाहिजे आहेत, लाडक्या बहिणींची मागणी आहे. तुम्ही बघा, महायुती सरकार निवडून यायचं कारण म्हणजे लाडकी बहीण तुम्ही आहात. ज्याप्रमाणे लाडक्या बहिणींनी प्रचंड मताने महायुती सरकारला निवडून दिलं आहे, तर त्यांचं पण फर्ज बनतं की तुम्हाला एकवीस रुपये देणार आहे शंभर टक्के. लाडकी बहीण योजनेच्या या योजनेच्या नावावर महायुती सरकार निवडून आलं आहे, ही छोटी गोष्ट नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, आता खाली कमेंट करायचं आहे मला एकवीस रुपये पाहिजे याप्रमाणे, आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायचं आहे. आणि उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणत आहेत म्हणल्यावर चोवीस जानेवारीच्या आतमध्ये तुम्हाला शंभर टक्के पैसे मिळणार आहेत. जर तुम्हाला काही करायचं आहे, व्हिडिओला लाईक करून ह्या व्हिडिओला शेअर करायचं आहे आणि खाली कमेंटमध्ये करायचं आहे एकवीस रुपये पाहिजे. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही खाली ते देखील तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला कळवू शकता. तर मिळतो तुम्हाला आणि एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.